पण ही छुरी किती जरी लपून ठेवली ना तरी ही शेवटी उघडी पडलीच पडली. मित्र हो, अखेर जे व्हायचं तेच झालं बघा. फसवणूक, फसवणूक आणि फसवणूक. कायम खोटं बोलत राजकारण करणाऱ्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पुन्हा एकदा फसवलं. बघा, शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्यांचा उतारा कोरा कोरा करू, म्हणजे ते म्हणाले होते ना, शेतकऱ्यांचा उतारा कोरा कोरा कोरा, आठवत असेल तुम्हाला, त्याचे व्हिडिओ सुद्धा बघायला मिळतात. अशा पद्धतीच्या थापा मारून सत्तेत आलेल्या फडणवीसांनी शेतकऱ्यांच्या काळजाला लागलेल्या आगीमध्ये आता पेट्रोल ओतायचं काम केलं. तसं बघायला गेलं तर फडणवीसाकडून हे काही अनपेक्षित नव्हतं. ते नेहमी बोलतात एक, करतात एक, पण तरी सुद्धा यावेळेला शेतकऱ्यांना काहीशी आशा वाटत होती, पण पुन्हा फसवणूक. एकीकडे निसर्गाचा कोप आणि दुसरीकडे राजकीय अनास्था. अहो, 5 वर्ष मरत मरत जगणारा शेतकरी यांना फक्त निवडणुकीच्या वेळेला बळीराजा दिसतो. अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्याला आज खऱ्या अर्थानं आधाराची गरज आहे. मुख्यमंत्र्यांनी शेतकऱ्यासाठी 31,628 कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं आणि त्याचा फक्त गाजावाजा केला. प्रत्यक्षात शेतकऱ्याची ही सर्वात मोठी फसवणूक ठरेल. तसं बघितलं तर म्हणायला हे केवळ पॅकेज आहे, पण पिकाच्या नुकसानीची मदत सोडली तर सगळं काही NDRFच्या निकषाप्रमाणे आहे. हे पॅकेज पुढं करून कर्जमाफीला पद्धतशीरपणे बगल दिली गेली आहे. बगल. पीक विमा भरपाईवरून पुन्हा एकदा दिशाभूल केली आहे. पॅकेजची घोषणा करून शेतकऱ्यांना खूप काही आपण दिलं अशा पद्धतीचं फक्त दाखवलं जात आहे मित्रांनो, पण प्रत्यक्षामध्ये NDRF मधून मिळणाऱ्या मदतीचाच उल्लेख यामध्ये आहे. त्यामुळं पीक नुकसान वगळता शेतकऱ्याच्या पदरामध्ये फारसं काहीही पडलेलं नाही. हेक्टरी 50,000च्या मदतीची मागणी होती, त्यालाही पद्धतशीरपणे बगल. फक्त 2 ऐवजी 3 हेक्टर पर्यंत मर्यादा मात्र वाढवली. पशुधनाच्या मदतवाढीला सुद्धा अशाच पद्धतीनं बगल दिली गेली आहे. म्हणजे ही रक्कम दुप्पट करावी अशी शेतकऱ्याची मागणी होती, नाही केली. बघा, बळीराजा संकटात आलं रे आलं की सरकार म्हणतं सगळी सोंग करता येतात, पण पैशाचं सोंग नाही करता येत, अजितदादा सुद्धा म्हणतात. मग निवडणूक आल्यावर पैशाचं सोंग कसं काय करता येतं हो? कसली छाननी पडताळणी न करता लाडक्या बहिणीला निवडणुकीच्या आधी आगाऊ 3-3 महिन्याचे पैसे देता येतात. समृद्धी महामार्गाला तर काय हो, कधी पैसा कमी पडतच नाही. आणि जाहिरातबाजीवर वारे माप पैसा उधळला जातो, मोठे मोठे इव्हेंट सुद्धा केले जातात आणि शेतकऱ्यांना वाचवायचं म्हटले की म्हणे पैशाचं सोंग करता येत नाही. वा रे वा. मग 70,000 कोटीचं सोंग कसं काय करता आलं बुवा?
शब्दांचे खेळ करून शेतकऱ्यांची सुद्धा फसवणूक करता आणि मूळ मागण्यांना मात्र पद्धतशीर बगल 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 आणि बगल, मुंह में राम बगल में छुरी. पण ही छुरी किती जरी लपून ठेवली ना तरी ही शेवटी उघडी पडलीच पडली. मित्रांनो, या सगळ्या फसवणुकीच्या या सगळ्या वावटळीमध्ये तुम्ही हे सांगा की हे सरकार म्हणतं शेतकऱ्यांचं सरकार, म्हणजे निवडणुकीत म्हणतं, भाषणामध्ये म्हणतं, पण हे सरकार खरोखरच शेतकऱ्याचं सरकार आहे यावर तुमचा विश्वास आहे का? नक्की सांगा. धन्यवाद. पुन्हा भेटू. नमस्कार.